नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे संभाजी भिडे गुरुजी. संभाजी भिडे गुरुजी हे सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, राहणारं व्यक्तिमत्व आहे. आणखीन शिवप्रतिष्ठान नावाची ही संस्था चालवतात. कोकणस्थ ब्राह्मण आहेत ते. आणखीन असं मराठी व्यक्तिमत्व तुम्हाला कुठेच सापडणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात असं कुठलं व्यक्तिमत्व नाही. ते भिडे आहेत म्हणून काही इतर समाज त्यांचा खूप द्वेष करतं किंवा त्यांना अगदी अश्लील भाषेत बोलतं. पण स्वतः संभाजी भिडे गुरुजी हे अत्यंत विद्वान, सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. आणखीन फिजिक्समध्ये त्यांनी MSc केलेलं आहे, गोल्ड मेडलिस्ट आहेत ते. आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात त्याला, संघामध्ये होते, राष्ट्रीय सेवक संघ संघामध्ये होते. आणखी नंतर त्यांनी स्वतःची शिवप्रतिष्ठान ही संस्था सुरू केली. या शिवप्रतिष्ठान संस्थेमध्ये सगळ्यात जास्त लोक हे ब्राह्मणेतर लोक आहेत. म्हणजे संभाजी भिडे गुरुजींना च्या मागे असणारी कोण लोकं आहेत, तर त्या संभाजी भिडे गुरुजींच्या मागे असणारी लोकं म्हणजे सगळ्या समाजातली आहेत. मराठा, दलित, OBC, मागासवर्गीय, सगळ्या ह्याच्यातली. आणि ही शिवप्रतिष्ठान संस्था हे चालवत असताना हे कोणाकडनंही कुठल्याही प्रकारचं डोनेशन घेत नाहीत, कोणाकडनंही उसने पैसे मागत नाहीत की त्यांची अशी कुठली मोठी त्यांचं खूप मोठा बंगला आहे, घर आहे किंवा काय. माझ्या माहितीप्रमाणे सांगली येथे ते 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहतात आणि त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहून ते तिथेच वास्तव्य करतात. आणि त्यांना भेटायचं म्हटलं तर सकाळी 6 वाजता ते कृष्णाकाठी व्यायाम करत असताना 100% तिथे भेटतात. अत्यंत शिवाजीप्रेमी, संभाजीप्रेमी, म्हणजे ह्या शिवाजी आणि संभाजी प्रेम, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज प्रेमी व्यक्तिमत्व हे आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांचं जीवन वाहून घेतलेलं आहे. आज हा जो परिसर आहे, सांगली, कोल्हापूर, सातारा, हा जो सगळा परिसर आहे, या परिसरामध्ये तुम्ही बघितलं तर या परिसरामध्ये यांचं नाव इतकं मोठं आहे की ते एखाद्याला निवडून आणू शकतात किंवा ते पाडू शकतात. त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांना आजपर्यंत, म्हणजे एक तर कर्तृत्व म्हणजे त्यांचं भयंकर चांगलं कर्तृत्व आहे. ते दुर्गामाता दौड, त्याच्यानंतर त्या किल्ल्यांवरच्या सहली वगैरे ते, आणि लोकं स्वतः पैसे खर्च करून स्वतःच्या घरचा डबाबिबा घेऊन ते या सहलींना वगैरे जातात. गुरुजी कोणाकडेही या सहलींसाठी पैसे मागत नाहीत किंवा पैसे गोळा करत नाहीत. आणि स्वतः गुरुजी आज 85-86 वर्षाचे गृहस्थ आहेत. एक पायात चप्पल नाही घालत, साधं धोतर, झब्बा, धोतर, शर्ट आणि डोक्यावर गांधी टोपी घालून ते या सगळ्या प्रकरणामध्ये उपस्थित असतात आणि स्वतः पुढे असतात. आणखीन अगदी फटकळपणे बोलतात, पण प्रचंड अभ्यास असत आहे. वास्तविक हे जे काही आज म्हणजे माझ्या कानावर ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत की ह्या ज्या काही संस्था आहेत त्या भिडे गुरुजींच्याच काय म्हणतात त्याला भिडे गुरुजींकडनंच प्रेरणा घेऊन या काही इतर समाजातल्या संस्था सुरू झाल्या आहेत, जे आज भिडे गुरुजींवर टीका करतायत. भिडे गुरुजींच्या काही गोष्टी तुम्हाला पटत नसतील काय, पण भिडे गुरुजींच्या पटत नसतील याचा अर्थ भिडे गुरुजींना तुम्ही ज्या खालच्या पातळीवर बोलतात तर भिडे गुरुजींचा द्वेष करणारे खूप लोक आहेत, पण त्या पातळीवर भिडे गुरुजींनी कधीच त्या कोणावर अशी टीका केलेली नाही आहे. आज तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये बघा किंवा ह्या जिल्ह्यामध्ये बघा, सर्व पक्षीय लोक त्यांना मानतात, सर्व पक्षीय त्यांना लोक मानतात. कोरेगाव भीमाच्या केसमध्ये जेव्हा त्यांचं नाव होतं, आणखीन त्यांना अटक होणार किंवा करा म्हणून जे प्रेशर होतं ते प्रेशर कोणामुळे त्यांना अटक झाली नाही, तर ती स्थानिक काँग्रेसी आणि राष्ट्रवादीचे जे काही कोणी आमदार वगैरे होते त्यांच्या प्रेशरमुळे ती अटक झालेली नाही आहे त्यांना. एक लक्षात घ्या तुम्ही, त्यांच्या प्रेशरमुळे ती अटक झालेली नाही आहे. कारण भिडे गुरुजींचं कर्तृत्वच सगळ्यांना एवढं मान्य आहे की त्यांच्यापुढे सगळे नतमस्तक होतात. असा तुम्ही म्हणजे ब्राह्मण द्वेष करत असताना लोकांनी द्वेष करावा तो काय आमचं काही म्हणणं नाही आहे त्याला, पण असा तुम्ही दुसरा माणूस दाखवा ना. आज भिडे गुरुजींकडे काय आहे? कुठलीही पावर नाही, कुठलाही साखर कारखाना नाही, कुठलीही शिक्षण संस्था नाही, काय कुठला स्वतःचा व्यवसाय नाही, त्यांना काय म्हणतात त्याला, साधा त्यांचा परिवारसुद्धा नाही त्यांच्या मागे, म्हणजे लग्न केलेलंच नाही आहेत, ब्रह्मचारी आहेत ते. पण आज भिडे गुरुजींवर तुम्ही कुठेही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे, भिडे गुरुजींवर कुठेही काय म्हणतात त्याला कोणाला झुकतं माप दिलं आहे असं कुठेही नाही आहे. काय भिडे गुरुजी हे शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणखीन हिंदुत्ववादी ह्या विचारसरणीचा माणूस आहे. भिडे गुरुजींनी कुठे शब्द टाकून कोणाला वशिला लावला आहे असंही कुठे नाही, किंवा भिडे गुरुजींनी कुठे पैसे खाऊन कोणाला कुठल्या ह्याला पाठिंबा दिला आहे असंही कुठे काही नाही आहे. म्हणजे भिडे गुरुजींवर असा आज तुम्ही मला दाखवा ना. आज महाराष्ट्रातले मोठं नेतृत्व म्हटलं, अगदी मोठं नेतृत्व म्हटलं तर शरद पवार आहेत किंवा तुमचे पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आहेत, बाळासाहेब आहेत, ही सगळी लोकं आपल्या आपल्या ठिकाणी, विखे पाटील आहेत, ही सगळी लोकं आपल्या आपल्या ठिकाणी एक मातब्बार नेते म्हणून मानले जातात. पण ह्यांना निवडणुका जिंकायलासुद्धा पैसे वाटल्याशिवाय यांना मतं मिळत नाही.
पैसे वाटल्याशिवाय सुद्धा यांना मतं मिळत नाही. त्यामुळे भिडे गुरुजी आणि भिडे गुरुजी स्वतः तर निवडणुका लढवत नाहीत, पण ते निवडणुकीमध्ये कोणाला जिंकून आणू शकतात आणि पाडू नक्की शकतात, दोन्ही गोष्टी करू शकतात. म्हणजे भिडे गुरुजी एखाद्याच्या मागे उभे राहिले तर तो माणूस 100% निवडून येणार आणि एखाद्याच्या विरोधात गेले तर त्या माणसाला 100% पाडणार. अशा कोल्हापूर सांगलीमध्ये कित्येक उदाहरणं आहेत. त्यामुळे कोल्हापूर सांगलीचे जे मातब्बार नेते आहेत हे कधी भिडे गुरुजींच्या विरोधात जात नाही. अगदी पतंगराव कदम घ्या, RR Patil घ्या, जयंतराव पाटील घ्या, ही जी सगळी काँग्रेस राष्ट्रवादीची जी मंडळी आहेत, आणखीन पण आहेत भरपूर, की ती लोकं त्यांची मदत घेतात किंवा त्यांच्या विरोधात जात नाहीत. आणि यांचे त्यांचे चांगले संबंध आहेत, म्हणजे वैयक्तिक संबंध आहेत, पण कुठे पैसे देण्या घेण्याचे संबंध नाही आहेत. त्यामुळे भिडे गुरुजी म्हणून तुम्ही जेव्हा नावं ठेवतात तेव्हा असं दुसरं व्यक्तिमत्व दाखवा ना इतर समाजातलं. म्हणजे मला जातीभेद ब्राह्मण करत नाहीत दाखवण्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे संभाजी भिडे गुरुजी. संभाजीराव भिडे गुरुजींचं ब्राह्मण सोडून सगळी लोक, म्हणजे ब्राह्मणही त्यांच्या मागे आहेत, नाही असं नाही, पण इतर समाजात 99% लोक इतर समाजातली आहेत त्यांच्या मागे. भिडे गुरुजींच्या विरोधातलं एक उदाहरण दाखवा. हां, त्यांच्या काही वक्तव्यामुळे तुम्ही, पण ते त्यांचं कुठलं देशद्रोहाचं वक्तव्य नसतं. आणि जे भिडे गुरुजींचा तिरस्कार करतात ते कधीच आयुष्यात वरती येऊ शकले नाहीत आणि येणार नाहीत, हेही तितकंच मी स्ट्रॉंगली सांगतो. आज एवढंच, धन्यवाद.